नमस्कार, मी कौस्तुभ, विदर्भ परिक्रमा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आलो वारी इथे. इथे आज योगायोगानं असा शनिवार आहे आणि त्याच्यानं भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. हे मंदिर ऐतिहासिक आहे. इथे तीन जिल्हा आणि तीन नद्या आणि दोन राज्याचा
त्रिवेणी संगम के उपस्थित है. यहाँ बाणगंगा, गुप्त गोदावरी और कावेरी, ऐसा तीन नदियों का संगम यहाँ पे होता है. साथ साथ में तीन जिलों का भी यहाँ संगम है, बुल्ढाना, अकोला, अमरावती, ऐसे तीन जिलों के संगम के ऊपर ये श्री क्षेत्र वारी हनुमान ये मंदिर स्थित है. समर्थ रामदास स्वामी जी ने यहाँ पे 1644 में हनुमान जी की स्थापना किया था. आज 381 साल पूर्ण हो गए. तब से लेके अभी तक अविरत यहाँ पे इस परिसर के सारे भक्त लोग हमेशा दर्शन के लिए आते हैं. लाखों के संख्या में लोग दर्शन के लिए आते हैं, संगम का स्नान करते. साथ साथ में यहाँ दाल बाटी बनाने का एक परंपरा है, यहाँ के भंडारा करते हैं. बड़े प्रसन्नता के साथ में भंडारा यहाँ होता है. विशेष इस परिसर के जितने भी जावड़े हैं उसको बोलते हैं बाल देना. बाल देने का कार्यक्रम यहाँ पे अविरत चालू रहता है. आज का ये चैत्र पूर्णिमा का जो यहाँ महाप्रसाद कार्यक्रम है, 381वां कार्यक्रम यहाँ पे आज संपन्न हो रहा. हाँ, इतना बड़ा लंबा इतिहास, इतना बड़ा लंबा भंडारे का जो आयोजन है, अभी तक कोई संस्थान में शायद ही होगा ऐसा है वारी हनुमान संस्थान है. इसका नाम समर्थ रामदास ने वारी हनुमान ऐसा रखा हुआ है. वारी हनुमान मराठी में वारी पंढरपुर जाने को, पैदल जाने को बोलते हैं. पंढरपुर, शेगांव, आप जहाँ पैदल जाते हो बोले वारी जाना है, इसलिए इसका नाम वारी रखा है. संस्कृत में अखंड जल स्रोत को वारी बोलते हैं. जहाँ हमेशा पानी रहता हो, हमेशा पानी बहता हो, उसका नाम वारी है. और मराठी में ही वारी वारी जन्म मरणा ते वारी, वारी पडलो आता संकट निवारी, ऐसा नरहरि महाराज ने अपने आरती में उल्लेख किया है. वारी माने जन्म और मृत्यु का नाम वारी, जन्म मृत्यु का नाम वारी. वारी आने का मतलब इस वारी से आदमी को छूटना है. जन्म के मृत्यु में जो चल रहा है आदमी, इस वारी से मुक्ति उसको प्राप्त करना है, इसलिए वारी पे आना अनिवार्य रहता है. ऐसा ये वारी का नाम है. और लोग वारी माने पंढरपुर की वारी को बोलते हैं और जल को वारी भी बोला जाता है, ऐसा संस्कृत में कहा गया है. आज लाखों के संख्या में लोग यहाँ आते हैं और महाप्रसाद ग्रहण करते हैं. इस परिसर के सारे के सारे लोग इस क्षेत्र को बड़ा सहयोग करते हैं. तन मन धन से पंचक्रोशी के जितने लोग हैं इस क्षेत्र में आते हैं, सबका दर्शन हो जाता है, सबका सहयोग होता है. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय. जय श्री राम.
बाबूराव तुळशीराम कोल्हे, वडनेरगंगे, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. एक विषय विदर्भातून एक नंबरचं देवस्थान आहे, वारीचं देवस्थान.
भाविक भक्त दुरून दुरून येतात दर्शनाला.
नमस्कार, मी शिवांशू कावरे. मी मुरदेवीवरून इथे दर्शनासाठी आलो आहे. आज हनुमान जयंतीनिमित्त इथे दर्शनाला आलो आहे. निसर्गरम्य ठिकाण आहे. समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेला मारुती आहे आणि तीन जिल्ह्याच्या सीमेवर वसलेलं विशिष्ट असं मंदिर आहे.
दिलीप कडू लाड. मी जळगाव जामोदून येलेले दर्शनाला. आज शनिवार आहे, हनुमान जयंती निमित्त चांगलं दर्शन झालं. प्रसाद बिरसाद, महाप्रसादचा लाभ घेतला.
वारी हनुमान.
आणि वारी हनुमान आहे, जिथं 140 गावाचं पाणी पुरवलं ते स्थान इथं आहे. आता आपल्याकडून सगळ्याला हे विनंती आहे की तुम्ही एक पण एकदा तरी इथं दर्शनाला जरूर भेट द्या. खूप चांगलं दर्शन होते आणि खूप चांगलं स्थान आहे इथं. मन
आज पण या, महाप्रसाद चालू आहे इथं.
सगळ्यांनी या आणि खूप चांगला चांगला लाभ घ्या इथे दर्शनाचा. दुरून दुरून लोक येतात. धन्यवाद.
माझे नाव रामदास विश्वास भान, राहणार तोरणवाडा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
काय सांगा या मंदिराचं वैशिष्ट्य?
मंदिराचं वैशिष्ट्य म्हटलं म्हणजे फार पुरातन काळातील मंदिर आहे आणि इथे फार दूरदूरचे भाविक येतात दर्शनासाठी आणि अतिशय चांगल्या प्रकारे हे ठिकाण आहे. इथे व्यवस्थाही चांगली आहे आणि पहाडात असलेलं हे ठिकाण जुनं प्राचीन असून तिथली जे संस्थापक जी व्यवस्था आहे हे अतिशय सुंदर चांगली आहे आणि बरेचसे वर्षापासून इथे जे भाविक येतात, आपल्या मनातील मनोकामना ह्या पूर्ण करण्याचे काम तर आपल्या मनापासून तर होतेच, पण ईश्वराच्या कृपेने ते चांगले होते. इथून दूरदूरून लोक येतात.
माझे नाव विठ्ठल रतन वाघोडे, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. वारी हनुमान भैरवगड हे दोन राज्याच्या आणि तीन जिल्ह्याच्या सीमेवर असलेले समर्थ रामदास स्वामी यांनी प्रतिष्ठा केलेल्या मूर्तीचे विक्राळ रूप वारी हनुमान. इथे खूप सारं जे लोक येतात उत्सवात, तिथं लाखोच्या संख्येने गर्दी असते. बरेच भाविक भक्त इथं महाप्रसादचे आयोजन केलेले असते, तसेच सर्वांना लाभ मिळतो आहे. भरपूर सारा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. सातपुड्याच्या पायथ्याशी असलेले हे गाव.
जय श्रीराम, जय हनुमान. मी विजय साहेबराव खाडे, राहणार तेल्हारा. आम्ही या ठिकाणी तेल्हाऱ्यातील शिवभक्त मंडळ गेल्या 12 वर्षापासनं इथं आम्ही साफसफाईची सेवा देत आहे आणि ही अखंडित सेवा चालू राहणार आहे श्री हनुमानजी यांच्या कृपेने. हे जे क्षेत्र आहे हे फार पुरातन क्षेत्र आहे. श्री क्षेत्र वारी हनुमान हे तिन्ही जिल्ह्याच्या बॉर्डरवर अमरावती, बुलढाणा आणि अकोला या ठिकाणी वसलेलं पुरातन असं मंदिर आहे. त्या ठिकाणी हनुमान सागर एक फार मोठा डॅम आपल्या विदर्भातील आणि महाराष्ट्रातील सर्व लोकांना लाभलेला आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य आणखी सांगायचे झाल्यास महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश याही बॉर्डरवर हे मंदिर उत्कृष्ट असं मंदिर आहे. लाखो लोक या ठिकाणी दर्शनाला येऊन दर्शनाचा लाभ घेतात.